ए, नमस्कार मित्रांनो, कस काय हाय का नादभरी काम आपलं?
कसे अं, नाद करायचं नाही.
नाद केला पण वाया वाया नाही गेला.
नाही गेला हा.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणता दादा काय चाललंय, तर काय नाही मित्रांनो, आपल्याला असल्या शंभर वाटची बेडची ऑर्डर आली या. आणि आपल्या कसा दुकानावर धिंगाणा चालला आता एवढं दोन चार दिवस कसं भरपूर काम आहे. एकच मिनिट तुम्हाला लावतो कसा बेड बसतोय ते. तर मित्रांनो, आपला झाला बेड आणि असल्या बेडची आपल्याला शंभर बेडची ऑर्डर आहे मित्रांनो. आणि दिवसाला दहा बेड मस्तपैकी तयार करून कटिंग करून बसवून द्यायच्यात. तर चला म्हणलं आज मस्तपैकी आपल्या दुकानाला स्पेशल छान असा मस्तपैकी काय काम चाललंय, कसं काम चालतं सगळं दावावं. आणि हे असं आपलं ठिकाण चालणार आहे एकदम खतरनाक मध्ये आणि एकापेक्षा एक बेड. आणि जर कुणाला बेड बनवायचं असेल हॉस्टेलला, शाळेचं वगैरे मुलं असतात, हे म्हणजे कसं बेड आपल्याकडे ऑलरेडी साडेतीन हजार रुपयाला बारा एम एमचा प्लाय वापरून, चांगली हेवी टूप वापरून सगळं वापरून असा सहा बाय तीनचा बेड, सहा बाय अडीचचा सॉरी सहा बाय अडीचचा बेड ऑलरेडी तयार करून मिळतो.
अडीच.
आणि जर कुणाचा बनवायचा असेल तर नक्की आपल्याशी कॉन्टॅक्ट साधावा. आणि कसं वाटतंय काम, त्याच्यानंतर इकडं काम चालू या तुम्हाला लावतो. इकडं असा साचा बनवलाय आणि इकडं आणि बेडची ऑर्डर आहे, म्हणजे आणखी बेड एकदाच बनवलं कसं देणं करायचं आपल्याला शंभर बेड बेड करायचे, एक नाही दोन नाही तीन नाही. आता ही शंभरची ऑर्डर आहे, हे एकदा त्याच्यात गेलं की लगेच दुसरं शंभर, दुसरं शंभर गेलं की तिसरं शंभर, असं आपलं काम असतं. <clears throat> म्हणून मला एक दुकानाला एक व्हिडिओ काढणं गरजेचं आहे, तुम्हाला दावणं गरजेचं आहे की आपलं तिकडलं लोणचं संपलं म्हणून आपण बसून राहत नाही. आपलं काम खूप खूप म्हणजे खूप चालतं, भरपूर चालतं, त्याच्यामुळे दावा म्हणलं. आणि कसं वाटतं हे आता प्लाय आल्यात, हा आता डायरेक्ट प्लायची शंभर प्लायची गाडीच मागवली तात्पुरती हे आहे. आणि इकडं असं बेड आम्ही दोघं तिघ जण आहे.
पोरं असतात कॅमेऱ्याच्या पाठीमागे, असू द्या. हा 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 आणि काय आणि बघा इकडं हे.
मी लाजतोय का? मी लाजतोय का? मी लाजतोय का? कोण लाजतोय? कोण लाजतोय बाबा? ए अरे इकडं.
हाताखाली पोरं बी म्हणा.